खाली बसून बोला.
बरं, चालतंय. हां, बसा. आपलं धरणे आंदोलन आहे, उभं राहून आंदोलन आहे.
बहुजन समाज पार्टीचा बाबा के सम्मान में,
बीएसपी मैदान में,
फुले के सम्मान में,
बीएसपी मैदान में,
शाहू के सम्मान में,
बीएसपी मैदान में,
बहुजन समाज पार्टीचा बीएसपी के तीन कप्तान,
विजय असो. दलित ओबीसी और मुसलमान,
बीएसपी के तीन कप्तान,
दलित ओबीसी और मुसलमान,
बीएसपी की क्या पहचान?
नीला झंडा हाथी निशान,
बीएसपी की क्या पहचान?
नीला झंडा हाथी निशान,
बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा
विजय असो. विजय असो. बहना तुम संघर्ष करो,
हम हमारे साथ हैं.
बहना तुम संघर्ष करो,
हम हमारे साथ हैं.
बीएसपी के वास्ते
खाली कर दो रास्ते.
आज जे आंदोलन आहे, या आंदोलनाचं पार्श्वभूमी काय आहे?
साहेब, बहुजन समाज पार्टी एक विचारपीठ आहे आणि या विचारपीठामध्ये बहुजनांचा आवाज उठवण्याचं काम खऱ्या अर्थानं बहुजन समाज पार्टी पूर्ण भारतामध्ये करत आहे. आमच्या या पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आदरणीय ॲडव्होकेट सुनीलजी डोंगरे साहेब यांच्या आदेशान्वये आम्ही आज उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये कलेक्टर कचेरीसमोर आम्ही आंदोलन घेण्याचं कारण असं आहे की साहेब, या प्रशासनामध्ये काय भ्रष्ट अधिकारी आहेत याचा एक प्रत्यय म्हणून उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामधील जी कळंब विधानसभा आहे, या कळंब विधानसभेमध्ये चोराखळी नावाचं गाव आहे. या चोराखळी या गावामध्ये दादासाहेब सबलीकरण योजनेच्या माध्यमातून 2018 साली 96 एकराचं अधिकृत केलं गेलं समाज कल्याण अधिकारी साहेब. त्यानंतर हे प्रकरण प्रलंबित राहिलं आणि बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेस यांना जे राहिलेले लाभार्थी आहेत त्यांना त्यांचं वाटप करा, 72 एकर जमीन ही कुठं आहे, कारण शासनानं याचे पैसे तर घेतले त्या विभागानं, पण खऱ्या अर्थाने शासनाची फसवणूक आहे. हे प्रस्थापित राजकारण्यांबरोबर संबंधित अधिकारी हे शासनाची फसवणूक करत आहेत. कारण याच्यामध्ये खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर सहसंमती न घेता, त्या गटाची सहसंमती न घेता या ठिकाणी खरेदी खत करण्यात आलं. आमचं बहुजन समाज पार्टीचं असं म्हणणं आहे की सहमती न घेता खरेदी खत कोणत्या पद्धतीनं झालं याची चौकशी व्हायला पाहिजे. कारण वरिष्ठ अधिकारी हे तलाठी आणि सर्कल यांच्यावरती, सर्कल आणि तलाठीच्या वरती हे झालेलं आहे, परंतु सर्कल आणि तलाठीसुद्धा या प्रशासनाचा एक भाग आहे. त्याच्यामुळे आमची मागणी अशी आहे की समाज कल्याण अधिकारी आणि रजिस्टर ऑफिसर जे सहाय्यक आहेत, जे रजिस्टर आहेत, यांची खऱ्या अर्थानं चौकशी होणं गरजेचं आहे. या प्रकरणामध्ये संबंधितांना जी भेटलेली जमीन आहे ही जमीन त्यांना मिळाली पाहिजे, ही प्रथमतः बहुजन समाज पार्टीची मागणी असेल. या ठिकाणी दुसरा विषय सांगायचा झाला तर या शासनानं स्वआधार योजना चालू केली, पण या स्वआधार योजनेच्या माध्यमातून 30च वर्षाची अट घालण्यात आली, कारण की या शैक्षणिक जीवनामध्ये 30 वर्षामध्ये काही होऊ शकत नाही, परंतु या शासनाने 30च वर्षाची अट घालून खऱ्या अर्थानं त्या विद्यार्थ्यांच्या त्यांना तोंडाला पानं पुसण्याचं काम खऱ्या अर्थानं केलेलं आहे, असं बहुजन समाज पार्टीचं म्हणणं आहे. आणि म्हणून ही 30 वर्षाची अट रद्द करण्यात यावी, आम्ही या बाबतीत आंदोलन करत आहे, आम्ही मागणी करत आहे. आणि त्याचबरोबर प्रकारचा मोठ्या प्रमाणात स्वरूपाचा खऱ्या अर्थानं भ्रष्टाचार झालेला असून ज्या रोडची मर्यादा, सिमेंट रोडची मर्यादा आहे 30 वर्षाचा कालखंड आहे आणि डांबरीकरणाची मर्यादा 15 वर्षाची आहे, परंतु ते 3च वर्षामध्ये ते रस्ते पूर्णपणे उखाडले गेलेले आहेत. याही घटनेची चौकशी करणं यासाठी बहुजन समाज पार्टीने खऱ्या अर्थानं या ठिकाणी आम्ही आज आंदोलनाला बसलेलो आहे. याची चौकशी झाली पाहिजे. त्यांचा कोणताही या ठिकाणी आपण पाहिले, माझी पत्रकार बांधवांना पण विनंती आहे की या लढ्यामध्ये बहुजन समाज पार्टी एक आंदोलन आहे, एक विचारधारा आहे. या विचारधारेमध्ये आम्हाला थोडं सहकार्य करावं, कारण इथले होणारे जे दररोजचे हल्ले, जातीयवाद आणि खून दरोडा या प्रकारामध्ये उस्मानाबाद धाराशिव हा जिल्हा सगळ्यात महाराष्ट्रामध्ये अग्रसर दिसतोय आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं शासनाचं आणि प्रशासनाचं या ठिकाणी पूर्णपणे दुर्लक्ष आहे. जर आम्हाला वाचायचं असेल, जर आम्हाला आमच्या मुलांना भवितव्याचं काय शिकवायचं असेल तर आम्हाला भारताच्या संविधानिक पद्धतीनं आम्हाला काम करावं लागणार आहे.